जी उपस्थित मंडळी उभी आहे त्यांनी खुर्चीच्या पाठीमागे उभं राहायचं.
तुमची पार्टी जास्त चालावी म्हणून मला उशीर झाला.
आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम.
मागे लागले होते ते
दैनिक दिव्य लोकप्रभा अल्पावधीतच ज्या दैनिकानं बीड जिल्ह्यात शिरपेचात मानाचा तुरा रोवलेला आहे, अशा दैनिक दिव्य लोकप्रभाचा तृतीय वर्धापन दिन आणि त्याचबरोबर या दैनिकाचे संपादक तथा बीड जिल्ह्यातील पत्रकारितेतील भीष्म पितामह माननीय संतोषजी मानुरकर सरांचा एकावन्नवा वाढदिवस या निमित्त आपल्या सर्वांमध्ये आज भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय सचिव, भाजपा नेत्या, माजी पालकमंत्री माननीय पंकजाताई मुंडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
थोडं मागे या.
मी त्यांना विनंती अशी करतो की त्यांनी आमच्या संपादक महोदयांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
थोडं मागून झूम आउट करा, फोटो बी येते. चालू करतो.
आज
नाही, ते तुझ्या राहील.
संतोषजी मानुरकर सरांचा एकावन्नवा वाढदिवस आहे. या निमित्त समस्त जनतेच्या वतीनं आज ताई सरांचा सत्कार करत आहेत, त्यांना शुभेच्छा देत आहेत.
Sir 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 sir
टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सर्वांनी या सत्काराचं स्वागत करायचं आहे.
एक सेकंड सर, समोर. ओके.
यानंतर दैनिक दिव्य लोकप्रभा परिवाराच्या वतीनं
हे घेते चालू काय माणूस रे.
ते गु- गुच्छ खाली घ्या जरा. थोडं पाठीमागे सरकून उभा राहा थोडी.
ओके, थोडं मागे सर, थोडं मागे मागे सर.
खास वेळात वेळ काढून दैनिक दिव्य लोकप्रभाला आणि त्याचबरोबर संतोषजी मानुरकर सरांना शुभेच्छा देण्यासाठी आपल्या सर्वांमध्ये उपस्थित आहेत माननीय पंकजाताई मुंडे साहेब. यानंतर दैनिक दिव्य लोकप्रभा परिवाराच्या वतीनं मी आदरणीय सरांना विनंती अशी करतो की त्यांनी भाजपा नेत्या माननीय पंकजाताई मुंडे साहेबांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष माननीय वसंतजी मुंडे सर, भाजपा जिल्हाध्यक्ष माननीय राजेंद्रजी मस्के साहेब,
खिशात ना
देवीदासजी नागरगोजे सर, याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष जगदीशजी गुरकुदे सर,
त्या सर काढून चला.
ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे.
बॅगमध्ये एक्स्ट्रा गाड्या घेऊन येतो. तू का ना त्याला.
खिशात या पाठीमागे, या पाठीमागे, चला. हे पाठीमागे या सर, या पाठीमागे या. पूर्ण ए पाठीमागे सोनू, हे सोनू.
Okay okay sir, okay.
Sir ओ पाय पाय.
तू तुझ्या
या ठिकाणी उपस्थित सर्वच मान्यवरांना विनंती आहे, आपण टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी हा सत्कार संपन्न करायचा आहे.
थोडं मागे जा. फोटो घे.
उपस्थितांना विनंती अशी, आपण सर्वांनी स्थानापन्न व्हायचं आहे. यानंतर कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्याची विनंती मी आमच्या दैनिकाचे संपादक माननीय संतोषजी मानुरकर सरांना विनंती अशी करतो की त्यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
दिव्य लोकप्रभाच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आज भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सचिव आणि या दैनिकाच्या कायम पाठीशी खंबीरपणे उभ्या असणाऱ्या आदरणीय पंकजाताई यांचं आगमन या ठिकाणी झालं. त्यांचं मनापासून मी स्वागत करतो. मागच्याही वर्षी पंकजाताई वर्धापन दिनानिमित्त आवर्जून आल्या होत्या आणि याही वर्षी उपस्थित आहेत. निश्चितपणे याचा खूप आनंद आमच्या सगळ्या परिवाराला आहे. ताईंनी आता आल्याला सांगितलं की यायला उशीर झाला आणि उशीर होण्याचं काही कारण सांगताना त्या म्हणाल्या की आता सगळीकडे एक राममय वातावरण आपल्या देशात झालेलं आहे आणि ज्या ज्या ठिकाणी ताई जातात त्या प्रत्येक ठिकाणी कार्यकर्त्यांची इच्छा असते मंदिरांना भेट द्यावी. तसंच ताईंनी जांबुवंत त्यांनी स्थापन केलेल्या बजरंगबलीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेण्याचा योग ताईंना आला. हे मी सांगतो यासाठी की दिव्य लोकप्रभाचा वर्धापन दिन साजरा करत असताना प्रभू रामचंद्राचं स्मरण व्हावं आणि त्यांचाही जागर या निमित्ताने व्हावा यासाठी काही आमच्या बीडमधील कलाकारांनी एक स्तुत्य उपक्रम या ठिकाणी आत्ता केला, प्रयोग सादर केला. राम लक्ष्मण सीता यांच्या भूमिकेमध्ये काही कलावंत या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांना जेव्हा कळालं की काही वेळात ताई इथे पोहोचतायत तर आता राम लक्ष्मण सीतेची पण अशी इच्छा तयार झाली की ताईंना पण आपण भेटलं पाहिजे. आणि ते कलावंत अक्षरशः त्यांची इतकी त्यांनी खूप छान साकारल्यात भूमिका आणि ते कलाकार पण इथं थांबलेले आहेत. तर मी आता त्या कलाकारांना आणि त्या इव्हेंट मॅनेजमेंट करणारे आमचे पत्रकार मित्र प्रतीक कांबळे यांना विनंती करतो की राम लक्ष्मण सीता या भूमिकेतील कलावंतांना या ठिकाणी निमंत्रित करावं आणि पंकजाताईंना मी विनंती करेल की त्यांचं पूजन आपण सर्वांनी हे या ठिकाणी करावं आणि ते स्वतः त्यांना पुष्पहार अर्पण करून त्यांचंही स्वागत करतील. दोन दिवसानंतर प्रभू रामचंद्राच्या मंदिराचं उद्घाटन हे अयोध्येमध्ये होत असताना आज त्याचं एक प्रातिनिधिक स्वरूप म्हणून आदरणीय ताईंच्या हस्ते राम लक्ष्मण सीतेचं पूजन हे आपण या ठिकाणी करणार आहोत. मी कृपया.
थोडं मागे आता. सरका मागे.
सियावर रामचंद्र की. आज खूप चांगला योग या ठिकाणी आला आणि आमच्या या सगळ्या कलावंतांना नक्कीच ताईंच्या उपस्थितीमध्ये त्यांचं एवढं झालेलं स्वागत आणि औक्षण ते निश्चितपणे त्या कलाकारांसाठी प्रेरणादायी असेल. आणि मला असं वाटतं की खूप भाग्याचा क्षण आहे हा की परवाच्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर आपण या ठिकाणी राम लक्ष्मण सीतेचं पूजन आपण केलं. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आवर्जून उपस्थित असलेल्या आदरणीय पंकजाताईंना मी विनंती करतो की त्यांनी दिव्य लोकप्रभाला आशीर्वाद द्यावेत आणि या आमच्या कलावंतांचं सुद्धा तुमच्या भाषेमध्ये कौतुक करा.
ए सूरज, माहिती का? थोडं मागे टाका, दोन पावलं मागे.
नमस्कार.
थोडं मागे.
सर्वप्रथम मी दिव्य लोकप्रभाच्या वर्धापन दिनानिमित्त त्याचे सर्वेसर्वा ज्यांची संकल्पना जी आहे आणि त्यांनी ती अत्यंत यशस्वी करून दाखवली ते संतोषजी मानुरकर यांचं आणि दिव्य लोकप्रभाचं अभिनंदन करते.
सूरज.
आणि संतोषजी मानुरकर यांचा वाढदिवस आहे, त्यातल्या त्यात एकावन्नावा वाढदिवस आहे, याबद्दल त्यांच्यासाठी खूप मनापासून अभिष्ट चिंतन करते. आता तर राम, सीता आणि लक्ष्मणांच्या इथे आपल्या समोर आहे, तर त्यांच्याच म्हणजे प्रतीक म्हणून त्याला श्रीरामाच्या चरणी प्रार्थना करते की संतोषजी मानुरकर यांना दीर्घायुष्य लाभो आणि त्याहीपेक्षा मोठं आयुष्य दिव्य लोकप्रभाला लाभो. कारण एखादा व्यक्ती जेव्हा त्याच्या जीवनामध्ये काहीतरी करतो तेव्हा त्याची अशी इच्छा असते की त्यांनी जे केले ते त्याच्याही पलीकडे जिवंत राहावं, असं मला मुंडे साहेबांकडून मी शिकले. आणि म्हणून मुंडे साहेबांचे विचार त्यांच्यापेक्षा जास्तच जगणार. तसं मला वाटतं दिव्य लोकप्रभा मानुरकरजी हे भरपूर पिढ्यान पिढ्या लोकांना लक्षात राहील असं काम त्यांच्याकडनं तुमच्याकडनं व्हावं. कारण मानुरकरजी एक स्वाभिमानी माणूस आहेत. मला माहिती आहे ते जेव्हा झुंजारमध्ये होते तेव्हापासून मी त्यांना ओळखते. पण एखादा व्यक्ती जर स्वतःचं त्याच्यामध्ये टॅलेंट असेल तर ते टॅलेंट त्याला कधीतरी एक रिस्क घेऊन एक्सप्लोअर करावं लागतं. आणि तेव्हा रिस्क घेताना आपल्याला माहीत नसतं भविष्यात काय आहे, आपल्याला कोणतं पाऊल उचलावं लागेल. जरुरी नाही की आपण चुकीचेच माणसं आपल्या आयुष्यात येतात, बरोबर माणसं सुद्धा असताना आपली ग्रोथ कुठे थांबत असेल तर प्रत्येकाला तो अधिकार आहे की आपण आपल्याला मोठं करण्यासाठी एक पाऊल बाहेर जाऊन एखादा असा निर्णय घ्यायला पाहिजे. मानुरकरांनी निर्णय घेतला तो स्वागतार्हच आहे. त्यामुळे दिव्य लोकप्रभा हे अत्यंत सगळ्यांना लोकप्रिय झाले. मुंडे साहेबांच्या वर प्रेम करणाऱ्यांमध्ये तर नेहमीच लोकप्रिय राहिलेलं आहे. कारण तेव्हा पण आम्ही झुंजार उघडून बघितलं की मानुरकरांनी काय लिहिलंय हे नेहमी बघायचं आवर्जून. तसंच त्यांचं लिखाण इतकं सुंदर आहे. मी नेहमी त्यांना म्हणते तुम्ही बीड जिल्ह्यात नसतात तर आज तुम्ही फार मोठ्या दैनिकामध्ये फार सुंदर लिहिलं असतं आणि सगळ्यांची वाट लावली असती. आजकाल ते यूट्यूब चॅनल तुम्ही काढून हे अमुक आहे ते तमुक आहे, पण स्वभाव बोलता नाही आहे फार, लेखणी बोलते, हे खरे पत्रकारिता आहे, याचं मला खूप कौतुक करावं असं वाटतं. आणि मेन म्हणजे मला आठवतं माझी राजकीय जीवनाची सुरुवात ही ग्रँड नव्हती, मला मला ग्रँडच होती, आता मुंडे साहेबांची मुलगी आहे, पण ती ग्रँड केव्हा वाटली जेव्हा मानूरकरांनी माझ्याविषयी लिहायला सुरुवात केली. त्यांनी अनेक लेख माझ्यावर लिहिले, त्याच्यामध्ये मला वाटतं तेव्हा एक दुसरा अजून एक पेपर होता तेव्हा तेव्हा गंगाखेडकडला पेपर येतो, तर त्यांनी लिहिलं लहान माझी बाहुली तिची मोठी सावली. मग मानूरकरांनी लेख निघाली प्रचाराला, स्टार प्रचारक नावाची जी संज्ञा असते ती मला शोभेल हे मला तेव्हा माहीत नव्हतं, पण कधी कधी त्या गोष्टी त्यांनी ज्या लिहिल्या त्या प्रत्यक्षात उतरल्या, म्हणून मानूरकरजी माझ्याविषयी चांगलं चांगलं लिहित राहतात आणि ते प्रत्यक्षात उतरतं <laughs> अशी मला आपल्याला विनंती. त्यांनी खूप सुंदर कविता आता केली माझ्या शिवशक्ती परिक्रमेवर, त्यांच्या मित्रांनी आणि त्यांनी मिळून केली, आणि त्या कवितेचा आम्ही व्हिडिओ सुद्धा तयार केला, ऑडिओ सुद्धा तयार केला, सगळं तयार केलं, पण शेवटी माझ्या आवाजातलीच कविता खूप गाजली आणि सगळ्यांपर्यंत ती पोहोचली. खूप सुंदर लिखाण, खूप सुंदर विचार आहेत आणि खरं सांगते हे फार ही एक देवी शक्ती आहे. मी त्यांना शुभेच्छा देते, त्यांच्या लेखणीची ताकद अशीच वाढवू, त्यांना असंच अभिप्रेत असणारं यश मिळो आणि आमच्याकडनं जे काही सहकार्य होईल ते नक्कीच मी नेहमी करत राहीन माझ्या शक क्षमतेप्रमाणे. आता आपल्या जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये आणि देशामध्ये खूप क्षमतेचे लोक आहेत आणि त्यामुळे मी म्हणू शकत नाही की माझी क्षमता काय, पण काही क्षमता ह्या आर्थिक असतात, काही सामाजिक असतात, काही बौद्धिक असतात, काही आध्यात्मिक असतात. आता इंटलेक्च्युअल म्हणजे काय, तर त्याला काय म्हणतात की बाबा मराठीत प्रतिभावान असं काही असेल तर त्याच्यात मी नक्की त्यांच्याबरोबर राहीन आणि बाकी सर्वच गोष्टी मी त्यांच्या पाठीमागे उभी राहीन, असं या निमित्ताने वे एक भेट म्हणून एक बहीण आपल्या भावाला शुभेच्छा देते. आज इथे आपल्याकडे राम लक्ष्मण आणि राम सीता आणि लक्ष्मण आहेत, सीता राम आणि लक्ष्मण आहेत असं सुद्धा म्हणायला हरकत नाही. पण मी त्यांना बघून म्हटलं ते आता एक नवीन रामायण आला होता ना, काय नाव होतं ते, आदिपुरुष, त्यातले वाटायला लागले. कारण रामाला असं एवढं मुशा बिशा वगैरे असं दिसल्यावर मला वाटलं हे साऊ आपल्या आदिपुरुष मधल्या दिसायला लागले ते. तर खूप चांगलं त्यांनी असं छान आशीर्वादाच्या भूमिकेत, किती छान वाटतं माणसाला देव बनावं अशी भूमिका घ्यायची म्हणजे किती छान भाग्य आहे. श्रीरामाच्या विषयी दोन मिनिटं बोलायचं झालं तर श्रीराममय असं जग झालंय. नुसता भारत नाही, टाइम स्क्वेअरवर श्रीरामाची मूर्ती सॉरी फोटो लागला एवढा मोठा, पूर्ण युरोपमध्ये, लंडनमध्ये, अमेरिकेमध्ये लोक सुद्धा ह्या गोष्टीमध्ये सहभागी झाले. त्याची प्रभात फेरी, सकाळी सकाळी रथामध्ये श्रीराम आणि लक्ष्मण सीतांचं पूर्ण गावामधून फिरवणं, हे सगळीकडे चाललंय जगात. आता मला एक तरुण अत्यंत मॉडर्न अमेरिकेमध्ये शिकणाऱ्या एका मुलीने मला विचारलं की ह्या मंदिराचं काय असं म्हणजे महत्व आहे, नवीन पिढीला सांगायचं झालं तर मी म्हटलं की प्रतीक हे महत्व आहे. जसं मी मानोरकरांच्या दिव्य लोकप्रभेच्या शुभेच्छा देणं, त्यांनी मुंडे साहेबांवर कविता करणं, आपण इथे येऊन यांचे पूजन करणं, हे सगळं प्रतीक आहे आणि प्रतीकच आहेत. मी सांगितलं की मानोरकरांपेक्षाही दिव्य लोकप्रभा मोठे झाली पाहिजे, मुंडे साहेबांपेक्षा मुंडे साहेबांचे विचार मोठे झाले पाहिजे. तसं प्रभू श्रीराम हे परत तिथे विराजमान होणार आहेत, हे प्रतीक आहे आपल्या अत्यंत अत्यंत प्राचीन संस्कृतीचं. जरी अवतार संपले, श्रीकृष्णाला पायाला बाण लागला, रामाने शरयूमध्ये गेले आणि वैकुंठाला गेले, तरीही ती अयोध्या नगरी आज खरं आनंदात आहे, पूर्ण देश आनंदात आहे. ह्याच्याने आपले प्रश्न मिटतील का, असाही प्रश्न मला काही लोकांनी विचारला की भूक मिटेल का, आता जे आंबे पडले, ज्वारी गेली आहे, ह्याचा काही परिणाम होणार आहे का? म्हणजे या गोष्टींचा परिणाम फक्त तुमच्या कर्माने होणार आहे, कारण कर्माचा सिद्धांत वेगळा आहे आणि हे जे आहे हा धर्माचा सिद्धांत आहे आणि यामुळे हे फार मोठी शक्ती देणार आहे. याच्यामध्ये कोणाचा अवमान न करता सर्वांना सोबत घेऊन हे जे कार्यक्रम होत आहे याच्याबद्दल मी कौतुक करते. मलाही भरवून आलं, जेव्हाही हे गाणं ऐकते तर मलाही कसं तरी असं इमोशनल व्हायला होतं. तर मलाही आनंद आहे की श्रीरामाचं मंदिर होत आहे, श्री रामाचं मंदिर होत आहे, आता रामराज्य यावं अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि तुम्हा सर्वांना इथे माझ्यामुळे प्रतीक्षा करावी लागली, पण त्यानिमित्ताने मित्राच्या वाढदिवसाला जास्त आपल्याला वेळ घालवता आला, त्यामुळे तुम्ही माझे आभार मानले पाहिजे. दुसरं, आमचे मराठा आरक्षणाचे बांधव जरा तिकडे निघाले होते, त्यामुळे मी जरा मला एक पाऊण तास वगैरे तिकडे थांबावं लागलं, त्याच्यामुळे पण उशीर झाला, पण चांगल्या कारणांसाठी उशीर झाला, हरकत नाही. आंदोलन करत्यांमुळे उशीर झाला तर आनंद आहे, आमचं काय हरकत नाही त्याच्याबद्दल. तर त्यांनाही शुभेच्छा, तुम्हालाही शुभेच्छा. मानोरकरजी, मनापासून हृदयापासून मुंडे परिवाराच्या माझ्या तुम्हाला स्पेशल खूप खूप शुभेच्छा. खूप मोठे व्हा, यशस्वी व्हा आणि तुमच्या एक्सेस टीला पण मी येईन आणि एक्सेस टीला तुम्ही खूप मोठे झाले असेल दिव्य लोकप्रभा, आणि त्याला शोभणारी मी पण असेल अशी अपेक्षा करते. <laughs> खूप खूप शुभेच्छा.
या कार्यक्रमामध्ये लोकप्रभाच्या प्रवासात ज्यांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे असे तीन सीता फारच <laughs> हिच्यासारखी दीपिका पादुकोण हा ॲक्टर सारखी दिसते. तर तीन पत्रकार आमचे यांचे या ठिकाणी ताईंच्या हस्ते उत्कृष्ट पत्रकार म्हणून त्यांना आम्ही सन्मानित करत आहोत. संतोष दाने आष्टी तालुक्याचे प्रतिनिधी आहेत, त्यांनी या ठिकाणी यावं, ताईंच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्यात येईल. त्यानंतर या संतोष दाने आष्टी तालुका प्रतिनिधी.
त्यानंतर या दैनिकाचे उपसंपादक शशिकांत कुमटे सर यांचं सन्मान या ठिकाणी होईल.
सरांचं ते चालले चालले सर एक सेकंड.
आणि या कार्यक्रमामध्ये थोडा वेळासाठी का होईना परंतु ज्यांनी रामराज्य साकारण्याचा प्रयत्न केला ते पत्रकार मित्र माझे प्रतीक कांबळे यांचंही या ठिकाणी त्यांच्या हस्ते अभिनंदन करणार.
हो ना, मी मिस केलं ते.
हा, खूप सुंदर
सॉरी, मला उशीर झाला.
पण तुम्ही आल्यानंतर जे झालं ना ते पहिला शो आमचा तसा नाही झाला.
छान वाटलं.
ताई या कार्यक्रमानिमित्त आल्या त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार मानतो.